तर मित्रांनो, शुभ सकाळ. आपल्या अजून एक नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर व्हिडिओ शूट करण्यासाठी मी खूप उशीर केला. ज्या पॉईंटवर जायचं होतं आपल्याला फार्म हाऊसला, त्या पॉईंटवर डायरेक्ट पोहोचल्यानंतर व्हिडिओ स्टार्ट केला. तर आपण एंट्री करत आहे.
ऑटोमॅटिक
गेटला लॉक होतं म्हणून ते डायरेक्ट ऑटोमॅटिक उघडलं.
अरे गेटला चावी नव्हती, हे जी चावी आहे बघ. किती आहे डेट? जाऊ दे, आज संपवायचं आपल्याला ते.
सूर्या
का
आतमध्ये किचन मध्ये सूर्य बाजूनी घेऊन ये ना.
किचन मधली
पाणी टाकायला कुठे? भातात.
अरे फ्रीज मध्ये ठेव ना यार, फ्रीज मध्ये ठेव ना.
अरे जास्त नको तू. बस रे, चव जाईल मग.
अरे तो सुका काय हे काढ ना आधी, पाणी काढ.
पाणी काढ.
हे नळ बंद कर.
अरे मुंग्या आहेत.
कुठला नळ बंद कर?
पाणी होत ना त्याच्यावर, पाणी होत, पाणी होत. हा
इकडे इकडे फिरव, इकडे नको बंद करू ना त्याला आता.
चावतं ते मुंग्या पण.
मुंग्याला डेंजर आहे त्या.
हा
सरळ कर, सरळ. हा हा बरोबर.
चावली आहे ना
हे बघू शकता चिकन.
चूल पेटवायला.
मेन आहे आपला.
काय हा
आपला पण मेनच आहे.
चकण्या.
आपल्याला जेवण बनवून
पाणी काढायला लागेल ना, पाणी लय झालंय.
पाणी.
हे पाणी काढ पाते ह्याच्यातलं.
पाणी काढून
त्याने हळद टाकली ती सगळी. पत्याच्या हातात कधीच घ्यायचं नाही चिकन, अर्धा एक पूर्ण खाली सांडवतो.
बाबा फुल लेग बिक्स बिक्स टाकले खाली, मी उचलून परत धुवून टाकले. बोलो हे बोलतील चिकन,
सकाळी आम्ही चाललो बघतोय तर सगळ्या रस्त्याला चिकन.
बोलो हे लोक बोलतील चिकन कसं कमी झालं. बोललो आता खाली पडले आता काय करू.
चूती आहे बघ. नाही ते एक दोन पीस ठीक आहे रे, एक
जाऊ दे, दोन दोन
चालेल
दोन पीस
दोन दोन घे, दोन घे.
ना त्याला काय.
ठीक आहे.
पत्या पत्याला सब प्रॅक्टिस झाली आता.
हा याचं तर माहिती आहे मला.
चल घे पत्या.
हे घ्या. ए किरण भाई, प्यायचंच आहे ना पाणी?
हा प्यायचं.
बिट्ट बिट्ट ना अरे काम लय बाकी.
कांदा भजी, कांदा भजी, चला कांदा भजी.
चालूच आहे का?
हा काय चाल?
चालूच आहे का व्लॉग? व्लॉग
हा टाकतो ना काहीतरी.
ज्याचा बर्थडे तोच कांदा बिंदा विश करतोय.
रड रडवेला रडवेला कांदा रडवेला.
बड्डे भाई, कांदा भजी, कांदा भजी. आगच लागली नाही तर फक्त कुठे तू
इथून एवढं लांबून फुटतं का?
पेट्रोलच घे भाई.
हे सपली का आहे?
नागडा ना आता तिथे.
हे आहे ती.
गाणी नाही आहेत ना, साऊंड नाही ना?
साऊंड सोन्याची रिक्षा पण नाही ना.
नाही, रिक्षा चालू नाही आपल्याला. मोबाईलवर लावायचं कोणाला?
हा नाही, तुझा कुठे आहे? रिक्षातच आहे. हे विशाल, पाणी टाकायला लागेल रे. रस्सा पाहिजे ना आपल्याला.
एवढं का बारीक येतंय?
येतोय का?
ए, अरे पाणी थोडं संध्याकाळी तरी भिजणार नाही.
ए, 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 ए.
नाही, पण त्याच्यात भारी वाटतं रे.
हा, बारीक येतात ना.
गेलं ना बारीक बारीक.
जेवायला इथं बसू.
चालेल.
भारी वाटतोय रे.
हे तिथे आहे इथपर्यंत पाणी.
हा, मस्त वाटत.
ते गोलगोल फिरतं ना, असं असं गोलगोल फिरतं ना, त्यामुळे पाणी नाही.
लय पाणी फास्ट रे.
टी शर्ट काढून येतो.
डीजे बांधून ठेवले. तुझ्या गाडी वेगळी वाटते रे.
कुठली ना?
हा, जरा तू येताना चालत तुझं तुला माझ्या पतायला आपलाच मित्र आहे, आम्ही कितीचाच मित्र आहे.
हे का? हा हा.
हा, मी
तीस मार खान, तीस मार खान. नाही रे, त्या साईडला आहे, तिकडे जाऊ.
इकडे नाही, बरोबर नाही.
हे नाही चांगलं, ते जरा चांगलं तरी आहे पाणी.
हा नाही, जेव्हा नको, जेवण नको, मजा नाही ना जेवण.
जेवल्यानंतर पोहणार नाही कोणी.
कोण पाहणार नाही.
जेवायच्या आधीच पोहू म्हणजे भूक लागेल तशी त्यांना.
नाही नाही, हा
आतमध्ये ठेव आणि लॉक लावूया, आणि लॉक लावूया.
आतमध्ये ठेवून देऊ ना. अजून भराय, अजून भरला.
उधर ही मैं अभी जब आऊंगा आऊंगा.
कोण चिकन का तुम्ही मला
कोणाचा उपवास आहे का? कोणाचा?
नाही, ते अतुलचा उपवास आहे, अतुलचा उपवास आहे.
माझा उपवास होतोय.
आतुला रस्सा द्या फक्त.
मानव काढ व्हिडिओ.
अरे मला कुठे देतोय भाई, नको. हे काय ऑलरेडी घेतलं.
काय लेग पीस
येणार नव्हतं पण मूड झाला.
चला चालू करा.
पाणी आलं का बघ, त्या पाईपीला बघ, पाणी आलं का? आणि मी कशी पायपिंग केली.
त्यांनाच माहित, <laughs> आपल्याला कसं कळेल.
आलं रे आलं,
आले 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 पाणी.
पाईप टाक ना वर,
ए, त्या टाकीत टाक, टाकीत.
टाकी टाक तो पाईप, टाकी टाक. हा टाकीमध्ये टाक तो पाईप, टाकीत टाक,
ए बघ, ए. तुला लावू काय?
हा लब्बर लावून घे. आंबा बघ तिथे किती.
टेन्शन मत ले उसका.
तिथं पपई पण काय मग
पपई हा
बबले एवढे पपई. हे हे विशाल, जाताना शेंगा घेऊन जाऊ आपण.
शेवग्याच्या शेंगा आहेत ना.
शेवग्याच्या शेंगा.
तर बघू शकता बोर चालू केलेले.
आव आळूचे पाने पण आहेत. वडा करायच्या का?
आळूची पानं आता लगेच नाही, लय बारीक आहे.
कोवली आहेत,
टाक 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 वरती
तुला हे
बारीक आहेत ना.
टाक.
न्यायचंय का वांगा न्यायचंय का? पिकलेलं आहे, बी लावायला लागेल तुला.
हे पद्या तुला बोलवतो, पद्या आधी बोलवतो.
कोण आहे? ए आता जा वर.
अरे शिडी जा ना पकडायला. हे पद्या,
कोणाला त्याला सांग तिथं
ए बाबल्या जा तिकडे जरा, तिकडे जा.
झाड आपण लावलेलं आहे.
फुलपाखरं किती आहेत?
हे अक्षय, हे बघ इकडे.
हा आले येतोय.
निसर्गाच्या रम्यामध्ये आपण आलेलो आहे आता.
निसर्ग निसर्गरम्य वातावरण.
त्याच्यामध्ये फुलपाखरू पण आहेत.
आणि हा बघ असा मरतो आई गावावर.
ए, अक्षय अक्षय हे आंबे घे, आंबे
हा भारी आहेत ना.
काढू व्हिडिओ तुझा.
अगं का ह्याच्यापेक्षा मोठा तर पावसाच येतोय.
बापरे, पावसापेक्षा.
नाही ते आता मोठं आहे.
भिजशी नाही पाच मिनिटं उभं.
काय
बघ ना, तुझं भाऊ.
द्या त्यांना.
जेवायला बसलेत पण तुम्हाला लगेच निघायचंय. हा, मग त्यांना फोन करून बघ, जर ते येत असेल तर बघ, नाही तर मग जा तू.
Fountain show.
हा, त्यांना एकदा कॉल करून बघ, तुला नंबर दिला बघ, पाठवलाय.
धोका देतो आपल्याला.
हा, चालतंय, चल.
तर मित्रांनो, हा ब्लॉग मी इथे संपवतोय. ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब नसेल केले तर त्यांनी सबस्क्राईब करा, लाल बटनवरती क्लिक करा आणि घंटीचं बटन पण दाबा, लाईक करा, शेअर करा. खूप लोक बघताय पण तुम्ही शेअर नाही करत आहे आपल्या भावाच्या चॅनलला, तर शेअर करा जास्तीत जास्त. धन्यवाद. जेवण बनवलं, सगळ्यांनी हेल्प केली, सगळ्यांनी मदत केली, खूप मस्त जेवण झालं होतं आपलं. जेवण वगैरे झालं, त्याच्यानंतर आपण पोहण्यासाठी गेलो, पोहून वगैरे झालं. त्याच्यानंतर आपण फिश वगैरे पकडले, जास्ती काही नाही भेटले पण मजा आली, एन्जॉय खूप झाला मस्त. गाड्या वगैरे वॉश झाल्या. हे बबल्याचं हे गवतीचे आहे, पण ते बांधायला शिकवत होता आम्हाला, पण त्याला जमत नव्हतं बांधण्यासाठी, तरी पण तो ट्राय करत होता. खूप वेळ ट्राय केलं आणि असेच घडी गाठली आणि दिलं सगळ्यांना. खूप एन्जॉय झाला मस्त.